मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये कांचन रागातच संजनाला म्हणते, आम्ही दोघं बोलतोय ना, मग तू अजिबात मध्ये बोलू नकोस. तेव्हा संजना म्हणते, बोला, तुम्हाला काय बोलायचं असेल ते. त्यावेळी कांचन खूप इमोशनल होते आणि म्हणते की आपल्या चार पिढ्या Anirudha इथे एकत्र राहिल्या आहेत, मला सांग इथे तरी काय वाईट आहे? तू लहानाचा मोठा याच घरात झाला आहेस, तुला या घराबद्दल काहीच वाटत नाही का? मग Anirudha देखील इमोशनल होतो आणि म्हणतो, आई अगं मला वाटतं ना या घराबद्दल, पण हे घर आता लहान पडायला लागले आणि मला माझ्या मुलांचा विचार करायला नको का? कांचन म्हणते की आता मुलं मोठी झाली आहेत, सगळी आपापली कमावती आहेत, आपण सर्वजण मिळून यश म्हणतो तसं एक मजला वर वाढवूयात, त्याने सगळ्यांची सोयसुद्धा होईल. तेव्हा Anirudha आता म्हणतो की आई, त्याने काहीही होणार नाही. तेव्हा कांचन म्हणते, कसं आहे ना Anirudha, तू नाही म्हणतोय म्हणून नाही आहे, या संजनाने तुझ्या डोक्यात काहीतरी खूळ भरवलंय. तेव्हा संजना रागातच म्हणते, आई मी काहीही केलेलं नाहीये, उगीच मला मध्ये आणू नका तुम्ही. कांचन म्हणते, अरे Anirudha, हे करायची काही गरज आहे का? आता आमच्या म्हातारपणी तू आम्हाला हे दिवस दाखवणार का? Anirudha म्हणतो, नाही गं आई, मला असं कुणालाही दुखवायचं नाहीये. मग कांचन म्हणते, Anirudha तू एक काम कर, यांची माफी माग आणि हे घर पुन्हा यांना देऊन टाक. आपण सर्वजण एकत्र बसून मार्ग काढूयात. थोडं तुझ्या मनासारखं होऊ देत, थोडं त्यांच्या मनासारखं होऊ देत, म्हणजे अजिबात वाद होणार नाहीत. त्यावेळी आता संजना म्हणते, आई तुम्ही फक्त तुमचा विचार करताय, Anirudha पूर्ण फॅमिलीचा विचार करतोय. अहो अभि आणि ईशाला सुद्धा त्यांच्या स्वतंत्र फ्लॅटमध्ये आता राहायचंय आणि अभि डॉक्टर आहे. अभिला सुद्धा लाज वाटतीये मित्रांना घरात घेऊन येण्याची. शिवाय जानकी एकटी आहे, तिच्या फ्युचरचा विचार यांनी करायला नको का? त्यावेळी आता संजना रागातच जरा ईशा आणि अभिला विचारते की तुम्हाला इथे टॉवर व्हायला नको आहे का? तुमचे बाबा तुमच्यावर जबरदस्ती करतायत का? तसं असेल ना तर सांगा, आपण आत्ताच्या आता इथे सगळं थांबवू. ईशा म्हणते, बाबा हे सगळं काही आमच्यासाठी करतायत, आम्हाला इथे टॉवर हवाय. मग आता अभिसुद्धा म्हणतो की आईने कधी आमचा विचार केलाय, बाबा तरी नेहमी आमचा विचार करतात आणि मला तर वाटतं आई मुद्दामच आप्पांना उकसवतीये, असं म्हणून Arundhati वर पुन्हा अभि हा आरोप करू लागतो. तेव्हा कांचनला वाईट वाटतं, त्याचबरोबर अनघा आणि आरोहीला सुद्धा. हे ईशा म्हणते, संजना आंटी अगं आमच्या आईला आम्ही सुखात असलेलं कधीही बघवत नाही, असं म्हणून ती म्हणते की तुम्ही घेतलेला निर्णय आम्हाला मान्य आहे, हे घर आता पाडायचंच आणि या जागी टॉवर उभा करायचाच. तेव्हा संजना म्हणते, आई पाहिलं ना, अभिला आणि ईशाला सुद्धा हे घर आता नको आहे. Anirudha हे सगळं काही त्याच्या मुलांसाठीच करतोय, नाहीतर तो काय मूर्ख आहे का हे सगळे वादविवाद ओढवून घ्यायला? शिवाय ही आली कोर्ट केस, कोण एवढा पैसा वाया घालवतो तुम्हीच सांगा बरं. आता Anirudha चं ना दुर्दैव आहे की सगळेच त्याला व्हिलन ठरवतात. सगळ्यांसाठी एवढं करायला जातो, परंतु त्याच्या आईवडिलांना त्याची काहीच किंमत नाही आहे. तेव्हा ईशा म्हणते, बाबा आमचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात स्वतःला एकटं समजू नका. आम्ही तुमच्याबरोबरच आहोत नेहमी. घेतलेला निर्णय अजिबात बदलूसुद्धा नका. पुढे आता अभि म्हणतो, बाबा तुम्हाला इमोशनली घोळात घेण्याचे खूप प्रयत्न केले जातील, पण तुम्ही तुमच्या मतावर ठाम राहा आणि हे केस जिंकूनच दाखवा. तेव्हा कांचनला धक्काच बसतो. तर संजना म्हणते, Anirudha चल आता, देशमाने वकील हे वाट पाहत असतील आणि आपल्या मुलांसाठी आपल्याला हे करावंच लागेल आता, असं म्हणून सर्वजण आता तेथून जातात. तेव्हा कांचन म्हणते, चला आपलं. मग आता असं म्हणून ती सुद्धा जायला निघते. तेव्हा अनघा म्हणते, आजी तुम्ही एकट्या इथे थांबता का? एकट्या कुठे तिकडे बसता, तिथे कुणी नाही ना आता, थोडा वेळ बसा ना. मग कांचन इमोशनल होते आणि म्हणते, नको आता या घरात बसवतसुद्धा नाही आहे, माझ्या देवांची भेट घेते आणि निघते, कारण किती दिवस झाले त्यांची भेटसुद्धा झाली नाही. आता अनघा म्हणते, तुम्ही जशी देवाची सागरसंगीत पूजा करताना तशीच मी सुद्धा करते आणि आरोही अंगणातून देवासाठी ताजी फुलं तोडून आणते, त्याचबरोबर हार देखील बनवते. कांचन ही कौतुकाने आरोहीकडे पाहते. तर आरोही धीर देते, तुम्ही काळजी करू नका आजी, आप्पा ही केस जिंकतील आणि पुन्हा पहिल्यासारखं होईल. कांचन इमोशनल होत म्हणते, पहिलं कुणी पाहिलंय ग आता, आजचा दिवसच हा खरा आहे, कारण किती वर्ष ही केस चालणार आणि किती वर्ष आम्ही जगणार. देशमाने वकील संजना त्याचबरोबर Anirudha सह तेथे येतात. तेव्हा देशमाने वकिलांना पाहून आप्पांचे जे वकील असतात ते म्हणतात, देशमाने साहेब तुम्ही इथे कसे? मग आता तो म्हणतो की हो, मी यांची केस घेतली आहे. त्यावेळी तुम्ही यांची केस घेतली आहे का, असं देशमाने वकील पुन्हा आप्पांच्या वकिलांना म्हणतात. त्यावेळी तो हो असं म्हणतो. हो, तुम्ही 3 वर्ष कुठे गायब होतात, मोठमोठ्या केस तर तुमची बाहेर वाट पाहत होतं. त्यावेळी आता Arundhati, नितीन आणि यश हे सर्वजण आप्पांच्या वकिलाकडे पाहू लागतात. तिथे वकील साहेब म्हणतात की कसं आहे ना, आम्ही अजूनही मॅडमच्या मार्गावरच चालतो, पण तुम्ही मॅडमची वाट सोडून दुसऱ्या मार्गाने लागलात. मॅडमने जे काही शिकवलं होतं ते सगळं तुम्ही विसरलात, असं म्हणून तो आता Anirudha च्या वकिलांना म्हणजे देशमाने वकिलांना चांगलाच टोमणा मारतो. तेव्हा आता देशमाने वकील म्हणतो, कसं आहे ना, मोठं होण्यासाठी जरा चुकीच्या मार्गावरून सुद्धा चालावं लागतं. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे Arundhati, आप्पा आणि नितीन हे देशमाने वकिलाकडे पाहतच राहतात. तेव्हा आता आपली भेट कोर्टातच होईल म्हणून ते आता तिघेही तेथून जातात. वेळी वकील म्हणतात की देशमाने वकील यांच्या बाजूने केस लढतायत मला माहीत नव्हतं, तेव्हा काही प्रॉब्लेम आहे का असं आता नितीन विचारतो. तेव्हा वकील म्हणतात, काही प्रॉब्लेम तर नाही, परंतु खूप फ्रॉड माणूस आहे, केस लढण्यासाठी तो कोणत्याही थराला जाऊ शकतो. मला अगोदर जर माहीत असतं तर मी अजून तयारी करून आलो असतो, भल्या भल्यांचा याच्यासमोर निभाव लागत नाही. तेव्हा नितीन, Arundhati, आप्पा जरा टेन्शनमध्येच येतात. तेव्हा वकील म्हणतात, एवढंही टेन्शन घेऊ नका, चला विनायक देशमुखांना आतमध्ये घेऊन, असं म्हणून ते आता पुढे जातात. तर आता आप्पा हे Arundhati च्या हातावर हात ठेवतात आणि म्हणतात, अखेर तो क्षण आलाच, चल Arundhati मी तयार आहे, असं म्हणून सर्वजण आता आतमध्ये निघतात. तेव्हा सर्वजण आतमध्ये आल्यानंतर केसची लगेच हेअरिंग सुरू होते. तेव्हा वकील आता लगेच उठतात आणि म्हणतात की जज साहेब, माझे अशील विनायकराव देशमुख गेली 60 ते 70 वर्ष एका घरात राहतात. ही त्यांची चौथी पिढी आहे आणि हे घर वडिलोपार्जित असल्यामुळे सर्वांचाच त्यांच्यावर हक्क आहे, म्हणजे त्यांच्या मुलाचा अर्थात Anirudha देशमुख यांचाही हक्क आहे. तू Anirudha देशमुखांनी याच गोष्टीचा गैरफायदा घेतला आणि आपल्या वडिलांनी हे घर बिल्डरला विकावं म्हणून सतत त्यांच्यावर दबाव आणला आणि वेळप्रसंगी त्यांच्यावर दमदाटीसुद्धा केली. पण माझे अशील विनायकराव देशमुख यांनी स्पष्टपणे त्यांच्या मुलाला सांगितलं होतं की मला हे घर अजिबात बिल्डरला विकायचं नाहीये. पण तरीही विनायकराव देशमुखांना समजू न देता Anirudha देशमुख आणि त्यांच्या पत्नी संजना देशमुख यांनी विनायकराव देशमुखांच्या आजारपणाचा गैरफायदा घेतला, कागदपत्रांवर सही घेऊन परस्पर हे घर बिल्डरला विकलं आणि म्हणूनच विनायकराव देशमुखांनी Anirudha देशमुखांविरोधात फसवणुकीची तक्रार नोंदवली आहे. माझी कोर्टाला विनंती आहे, जोपर्यंत या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्या प्रॉपर्टीवर स्टे ऑर्डर आणावा अशी माझी विनंती. तर आता देशमाने वकिलांना बोलायची संधी दिली जाते. ते Anirudha संजनाचे वकील असतात. देशमाने वकील Anirudha ची बाजू मांडू लागतात की जज साहेब, घर जरीही वडिलोपार्जित असेल ना तरीही अगोदर सुरुवातीला फक्त 2च खोल्या होत्या. त्यानंतर माझ्या अशिलाने ते घर स्वखर्चाने थोडं थोडं वाढवलं आणि आज ते घराचं जे स्वरूप आहे ते केवळ माझ्या अशिलामुळे म्हणजे Anirudha देशमुखांमुळेच झालं. इतके दिवस घरासाठी लागणारी डागडुजी, त्याचबरोबर घरासाठी लागणारा खर्च Anirudha देशमुखच करत होते. त्यामध्ये इतर कोणत्याही अशिलाचा सहयोग अजिबात नव्हताच. इतक्या वर्षांचा खर्च पाहिला तर आता ती रक्कम खरंच खूप मोठी आहे. पण त्याबद्दल माझ्या अशिलाने कधीही तक्रारसुद्धा केली नाही. आणि जोपर्यंत माझे अशील हे खर्च करत होते तोपर्यंत घरात प्रत्येक सदस्य हा त्यांचा निर्णय मान्य करत होते. परंतु आता त्या घरासाठीचा लागणारा खर्चसुद्धा वाढलाय आणि ते घर जीर्णसुद्धा होत चाललंय. त्यामुळे माझ्या अशिलाने ते घर विकण्याचा निर्णय घेतला बिल्डरला आणि त्याविषयी माझे अशील त्यांच्या वडिलांबरोबर बोललेसुद्धा होते आणि विनायकरावांनी हा निर्णय मान्यसुद्धा केला होता आणि त्यांच्या परवानगीनेच माझ्या अशिलाने ते घर बिल्डरला सुद्धा दिलं. यात कुठेही दबाव आणण्याचा प्रश्नच येत नाहीये, कारण विनायक देशमुख यांनी त्या पेपरवर स्वइच्छेने आणि स्वतः सह्या केल्या होत्या. कायदेशीररित्या माझ्या अशिलाचा त्या घरावर तेवढाच हक्क आहे, याची कृपया कोर्टाने नोंद घ्यावी. त्याचवेळी आता आप्पांचे जे वकील असतात ते उठतात आणि आता देशमाने जे वकील बोललेले असतात त्यावर आक्षेप घेत म्हणतात, मी कोर्टाच्या निदर्शनास आणू शकतो की माझ्या बरोबर असणारे यश देशमुख हे Anirudha देशमुख यांचे चिरंजीव आहेत आणि वारसा हक्काने त्या घराचे ते भागीदारसुद्धा आहेत आणि त्यांचाही हे घर विकण्यासाठी पूर्णपणे विरोध आहे. परंतु मिस्टर Anirudha देशमुख आणि त्यांची पत्नी सौ संजना देशमुख यांनी इतर भागीदारांना न जुमानता माझे अशील श्री विनायक देशमुख यांना फसवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. तेव्हा संजना आता रागातच वकिलाकडे पाहू लागते आणि हे काही त्यांनी पहिल्यांदा केलेलं नाहीये, अनेकदा करण्याचा प्रयत्न केलाय. मग आता देशमाने वकील लगेच ऑब्जेक्शन घेतात, म्हणतात की जज साहेब, माझ्या अशिलाचा आणि त्याच्या पत्नीचा हा अपमान आहे, चारित्र्य हनन आहे, असं हे कोर्टात दाखवून देत आहेत. माझ्या अशिलाला आणि त्यांच्या पत्नीला मुद्दामच इथे वाईट दाखवण्याचा प्रयत्न करतायत. या अगोदरही त्या दोघांना घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते त्याच घरात राहिले आणि मग काही वेळाने त्यांनी त्यांच्या वडिलांची मनधरणी केली आणि मग विनायकराव देशमुख यांनी स्वतःने त्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या केल्या. हेच पूर्णपणे सत्य आहे. आता असं देशमाने वकिलांनी म्हटल्यानंतर आप्पा लगेच उठतात आणि म्हणतात, नाही, असं काहीही घडलं नाहीये. तेव्हा ते जजसाहेबांना आता सांगू लागतात की ते पेपर इन्शुरन्सचे आहेत असं मला सांगण्यात आलं होतं, मग माझ्या सह्या घेतल्या होत्या. तेव्हा आता यश आप्पांना धीर देतो. तर आता जज साहेब म्हणतात, विनायकराव देशमुख, तुम्हाला तुमची बाजू मांडण्याची नक्कीच संधी दिली जाईल, आता खाली बसा. पुढे आता जज साहेब देशमाने वकिलाला म्हणतात की तुम्ही अगोदर असं म्हणताय की तुमचे अशील Anirudha देशमुख आणि संजना देशमुख, त्यांना ते घर हे बिल्डरला द्यायचंच होतं, परंतु घरातील सर्वजण नकार देत होते, म्हणजे विनायकराव देशमुख सही द्यायला तयार नव्हते. मग त्यांची मनधरणी करूनच ती सही मिळवली गेली. तू मनधरणी करण्यासाठी खूप वेळ गेला, म्हणजे विनायकराव देशमुखांचा हे घर बिल्डरला देण्यासाठी नकारच होता असं म्हणायचं आहे ना? तेव्हा आप्पांचे वकील आता उठतात आणि म्हणतात की जोपर्यंत या प्रॉपर्टीचा नीट विचार होत नाही तोपर्यंत या घरावर स्टे आणावा असं मला वाटतं. तेव्हा जज साहेब आता निर्णय देणार असतात. सर्वजण आता टेन्शनमध्ये असतात, नक्की काय निर्णय होईल आणि काय नाही काय माहीत. त्याचवेळी आता दुसरीकडे ईशा ही अभिला म्हणते, हे बघ, हे फर्निचर आहे, क्वीन साईज बेड आहे. तेव्हा अभि म्हणतो, मला दाखव ना. ईशा म्हणते, नाही, अगोदर मला बघू दे, मार्केटमध्ये एवढं काय काय आहे पण आपण आपल्या घरात असं कधी करून घेतलं नाही, त्यामुळे याची माहितीच आपल्याला नाही. पुढे आता ईशा म्हणते, मला तर माझं घर असं स्वप्नासारखंच वाटतंय, मी खूप छान प्रकारे ते घर सजवून घेणार आहे. आणि अजून एक सांगू का, त्या घरामध्ये मी माझ्या मैत्रिणींना आणून खूप जळवणार आहे. त्याचवेळी आता अभि म्हणतो, मी सुद्धा माझ्या घरात जास्त इंटेरियर करून घेणार नाही, कारण जानकीला खेळण्यासाठी जास्त जागा हवी ना, म्हणून. जानकीला खेळण्यासाठी तेथे अंगण नसेल ना, असं ईशा म्हणते. मग आता अभि म्हणतो, एवढं मोठं घर असेल मग अंगणाची काय गरज? अगं तुला सांगू का, जेव्हा मी माझ्या मित्रांच्या घरी जायचो ना तेव्हा तेथे मोठ्या मोठ्या अशा लॉबी असायच्या. मलाही माझ्या मित्रांना आता माझ्या लॉबीमध्ये बसवायचं आहे छान निवांत, असं म्हणून आता तो खुश होतो आणि स्वप्न रंगवू लागतो. त्याचवेळी अनघा तेथून जात असते. तर आता नेमप्लेटसुद्धा आपण युनिकच बनवायची असं आता पुढे अभि म्हणत असतो. आणि त्या नेमप्लेटवर मी जानकी, माझं आणि त्याचबरोबर अनघाचं नावसुद्धा टाकणार आहे, कारण ते आपल्या हक्काचं घर असणार आहे, असं म्हणून तो अनघाला थांबायला सांगतो. तिला म्हणतो, बघ ना, ईशाने आपल्या जानकीसाठी हा बेड सिलेक्ट केलाय, तुला आवडला तर बघ. अनघा म्हणते, तुला तर माहीत आहे आणि जानकी तुझ्यासोबत अजिबात त्या टॉवरमध्ये राहायला येणार नाही आहोत, हे मी तुला अगोदरसुद्धा सांगितलंय. तेव्हा अभि आता म्हणतो, तू अजूनही याच मुद्द्याला धरून आहेस का? मग आता ईशा पुढे येते आणि तुमच्या भांडणामध्ये मला अजिबात ओढू नका असं म्हणते. त्यावेळी अनघा आता ईशाचे कान उपटत म्हणते की या वयात अशा चकरा मारणारे तुमचेच आजोबा आहेत ना? तेव्हा आता अभि म्हणतो, आम्ही सर्वांचा विचार करतोय, तुम्ही फक्त आजी आप्पांचा विचार करताय. ते आता म्हातारे झाले आहेत, नको तिथे ते हळवे होतात. घरामध्ये आहे तरी काय, दगड मातीचं तर घर आहे. या घराजागी नवीन घर बांधलं गेलं तर प्रॉब्लेम कुठे आहे? तेव्हा अनघा म्हणते की या घराशी त्यांच्या खूप आठवणी जोडल्या गेल्या आहेत. हे घर आप्पांच्या वडिलांनी बांधलंय. हे घर तुमच्यासाठी फक्त घर असेल, परंतु त्यांच्यासाठी हे मंदिर आहे. ईशा म्हणते, या घरात तरी एवढं काय आहे, नवीन आठवणी तयार करता येतातच ना. तेव्हा अनघा म्हणते, तुम्हाला हे समजणार नाही, तुम्ही फक्त वस्तूंसारखं माणसांना वापरता आणि ते पण गरजेपुरतं. लहानपणापासून तुम्हाला तुमच्या आजी आप्पांनी वाढवलं, पण आज उपयोग त्यांचा संपला ना, तर तुम्ही लगेच त्यांना लांबसुद्धा केलं, तर फार चुकीचं वागताय. एक दिवस ही वेळ तुमच्यावर सुद्धा येणार. ईशा म्हणते, अनघा उगी शिव्याशाप देऊ नको, सगळं चांगलं असताना आम्ही या घरात का राहायचं? आईचं तर काही विचारूच नका, कारण आईला नेहमी लोकांकडून सिंपती मिळवायची असते. लोक गरीब म्हणतील आणि अजूनही सिंपती मिळेल. त्याचबरोबर आजी आप्पासुद्धा तेथे राहत आहेत म्हटल्यावर काय, याला भिकेचे डोहळेच म्हणायचे ना. तेव्हा आता अनघाला राग येतो, ती म्हणते, तोंड सांभाळून बोल ईशा, कारण ही तुमची स्वप्न आहे ना, फक्त स्वप्न बनवूनच राहणार, त्यामुळे जरा आरामात, असं म्हणून ती आता रागातच तेथून जाते. इकडे आता जज साहेब हे निर्णय घेतात की दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेतल्यानंतर कोर्ट हा निर्णय देत आहे. कोणताही बिल्डर किंवा कोणतीही कंपनी हे समृद्धी बंगला पाडू शकत नाही, त्या जागेवर टॉवर उभारू शकत नाही. जर असं केलं तर मग त्याच्यावर दंडात्मक कारवाई होईल. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे Arundhati, आप्पा, यश आणि नितीनला खूपच आनंद होतो. त्याचवेळी संजना Anirudha ला दिवसाच तारे दिसू लागतात. तेव्हा संजना आता म्हणते की कसं आहे ना Anirudha, मला हा निर्णयच पटला नाही आहे. आता तिच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. ती रागातच म्हणते, काय चाललंय हे अरे Anirudha, मला हा कोर्टाचा निर्णय नाही मान्य. तो म्हणतो, आपण कोर्टात आहोत संजना, जरा शांत राहा, असं म्हणून तो तिला गप्प करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती आता ऐकतच नाही. ती म्हणते, प्लीज मला नाही मान्य हा निर्णय. तो म्हणतो, निर्णय हा मान्य करावाच लागेल तुला, पुढे बघू आपण वकिलांबरोबर बोलू. मग आता संजना रागातच म्हणते, त्या देशमाने वकिलापेक्षा तो धुरी वकील बरा. बघ, पहिल्याच हेअरिंगमध्ये त्यांनी लगेच स्टे ऑर्डरसुद्धा मिळवली. आता काय करायचं आपण? अरे आपलं बांधकाम सुरू होणार होतं आत्ता. तो म्हणतो, जरा शांत राहा. इकडे धुरी वकील मागे पाहतात तर सर्वजण आता खूपच खुश असतात. संजना सगळ्यांकडे रागात पाहते. मित्रांनो, महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.